Mahatma Gandhi जयंतीनिमित्त राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी आज वर्धाजवळील सेवाग्राम येथील महात्मा गांधीचे आश्रमाला भेट दिली. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्यासह राज्यपालांनी बापू कोटी, बा कुटी, गांधी दप्तर, पागल दौड आदी निवास व इतर कुटींना भेट दिली. तसेच उपस्थितांशी संवाद साधला. आमदार डॉक्टर पंकज भोयर, माजी खासदार रामदास तडस व जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, मुख्य कार्यकारी अधिकारी जितीन रहमान, जिल्हा पोलीस अधीक्षक अनुराग जैन यावेळी उपस्थित होते. तत्पूर्वी सेवाग्राम आश्रम प्रतिष्ठानचे सचिव विजय तांबे यांनी राज्यपालचे सूतमाळेने स्वागत केले व आश्रमातील दैनंदिन कामकाज व महात्मा गांधीजीच्या आश्रमातील वास्तव्याविषयी माहिती राज्यपालांना यावेळी दिली. यावेळी राज्यपालांनी वर्धा येथील गांधी चौकातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला अभिवादन केले. सेवाग्राम हेलिपॅडवर राज्यपालांचे स्वागत राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांचे जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचे समवेत सेवाग्राम हेलिपॅड येथे आज सकाळी आगमन झाले. यावेळी आमदार डॉक्टर पंकज भोयर, माजी खासदार रामदास तडस, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, मुख्य कार्यकारी अधिकारी जितीन रहमान, जिल्हा पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांनी यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. याप्रसंगी पोलीस विभागाने राज्यपाल महोदयांना मानवंदना दिली. त्यानंतर राज्यपालांनी सेवाग्राम आश्रम येथे बापू कुटीला भेट दिली. MAHANEWS 7 साठी प्रतिनिधी सतीश काळे, वर्धा.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ ICU, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopaedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: 8668792352, 9801980100.